नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गणपती हे महाराष्ट्राचं आराध्य आणि लाडकं दैवत आहे. गणपतीचे आगमन, गणपतीचं दहा दिवस हे फार मोठ्या उत्साहात पुऱ्या महाराष्ट्रभर साजरं केले जातात. त्यात कोकणातील माणूस जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असला तरी गणपतीच्या उत्सवासाठी आपल्या गावी जात असतो. मीही आपल्या कुटुंबाच्या समवेत गावाला चाललो आहे. सुखकर असा हा प्रवास आहे. अगदी लवकर निघाल्यामुळे सुंदर असा प्रवास सुरू झाला आमचा. वाशी येथून आमचं प्रस्थान झालं होतं आणि जैतापूरला आम्हाला जायचं होतं. सुंदर असा हा प्रवास, अगदी बच्चे कंपनी या प्रवासाचा आनंद घेत मजा लुटत चालले होते. मित्रांनो, गणपतीला गावी जाणे हा कोकणी माणसाचा एक आयुष्यातील अविभाज्य भाग आहे. जरी वर्षभराची सुट्टी या गणेशोत्सवासाठी राखून ठेवून हा कोकणी माणूस, कोकणी माणूसच नव्हे तर महाराष्ट्रातील इतर भागातील हे लोक गणपतीसाठी आपल्या जन्मगावी किंवा आपल्या गावी जात असतात. त्यांच्यासाठी गणपती उत्सव हा एक आनंदाचा सोहळा असतो, आनंदाचा उत्सव असतो. सर्वांसाठी गणपती उत्सव हा खूप आनंदाचा आहेच, परंतु सृष्टी हिर हिरवाईने नुस नटलेली सृष्टी डोळ्यात सामावून घेण्यासाठी, आपल्या प्रियजनांना भेटण्यासाठी गणपती उत्सव हा एक निमित्त आहे. मित्रांनो, गण गण गणपती उत्सव हा एक जोडणारा, सर्वांना मायेचे बंधाने जोडणारा हा एक दुवा आहे. अशा प्रकारे पावसाच्या या सुंदर अशा या आविष्काराबरोबरच, सृष्टीच्या आविष्काराबरोबरच आमचं गावाला जाणं सुरू होतं. साधारणतः पहाटे आम्ही आमच्या गावाला पोचलो. त्यानंतर आमच्या चिरंजीवासमोर आम्ही मोटरसायकलवरून सफर केली होती. आणि सुंदर अशा आमचा प्रवास सुरू झाला. मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर असा हा प्रवास, सुंदर असा प्रवास करत आम्ही घरी पोचलो, सुखरूप पोचलो. मित्रांनो, आपणही आज गावाला जायला निघाला असाल तर लवकरात लवकर निघून, जेणेकरून ट्रॅफिकमधून सुटका करून लवकरात लवकर निघा, सुखरूप निघा. कारण ट्रेनमध्ये, बसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. विशेषतः ट्रेनमधून जाणाऱ्या मुलांना माझं एवढं सांगणं आहे की आपला जीव धोक्यात घालून प्रवास करू नका, जेणेकरून तुमचे प्रियजन तुमची घरी वाट बघतात, त्यांना काही त्रास होऊ नये यासाठी अतिशय सुखकर असा प्रवास करा. येणाऱ्या गणेशोत्सवाचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही जी ऋणानुबंधाची नाती असतात ती नाती घट्ट होण्यासाठी हे सण उत्सव एक त्यामधचा दुवा असतो. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता गणेशोत्सवाचा काळ सुरू झाला आहे, तर आपण त्या काळात गावाला आल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात गावच्या निसर्ग सौंदर्याचे गणेशोत्सवाचे व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सांभाळून गावाला जा, कुटुंब समवेत या गणेशोत्सवाचा आनंद लुटा. तर पुन्हा सांगतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.